हॅलो.
हा बोला ना, फोन केला होता.
हो हो दादा, विशाल भाऊ बोलतात का गुज्जर?
हो हो, बोला ना, कोण आहे?
काही नाही दादा, मी संभाजीनगरहून बोलतोय, टीव्ही सेंटर पासून.
बर बर.
काही नाही, आपल्या थोडं घरचं पर्सनल मॅटर होतो, त्या विषयावर बोलायचं होतं.
बर बर, बोला ना, काय विषय?
काही नाही दादा, माझं लग्न झालंय, एक 8 महिने झालं.
बर बर.
आणि माझी बायको ना, म्हणजे ते माझा मित्र आहे शुभम पत्की म्हणून,
बर बर.
त्याच्यासोबत पळून गेली एक 2-3 दिवस झालं.
बर बर.
हा, तर ते तिकडच संभाजीनगरमध्येच कुठेतरी आहेत. मी इकडचा बाहेर गावचा आहे.
बर बर. बाहेर गावचं म्हणजे कुठलं गाव?
तर मग मी मानवतचा आहे, मानवतचा.
मानवत कुठं आलं?
मानवत हे माहिती आहे का? परतूर, पाथरी, शेलू.
जिल्हा कुठला आहे तो जिल्हा?
नांदेड, परभणी जिल्हा, परभणी, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा.
बर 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 बर.
हा, तर ते त्याच्या ते आणि तिच्यासोबत त्याच्यासोबत पण लफडं होतं आणि दुसरा रोहित पाटील आहे म्हणून त्याच्यासोबत पण होतं.
बर बर. मग तुम्हाला कसं काय माहिती हे सर्व गोष्टी?
मला आता ते गेले जाऊन आज 7वा दिवस आहे.
बर.
आणि ते मित्र पण गायब आहे. तर मग मला माझ्या एका मित्राने सांगितलं की बाबा अचानक असं चालू लागलं किंवा माघारी ते मी कामाला जातो ना, ड्रायव्हर आहे.
कॉन्टॅक्ट वगैरे काय होत नाही का त्यांच्यासोबत?
नाही ना, कॉन्टॅक्ट काहीच होत नाहीये. तिकडे आहेत ते पोलीसवाल्यांना बोललं तर पोलीसवाले आम्हालाच आडवं तिडवं बोलायले.
काय काय बोलले?
पोलीसवाले म्हणाले बाबा ते तुमचं तुम्हाला सांभाळता येईना का, तुम्ही केस टाकून जा, आम्ही बघूता.
बर बर, असं का?
हम्म.
नाव काय तुमचं?
माझं नाव का अभिषेक वाघमारे.
अभिषेक वाघमारे. आणि त्या ताईंचं?
अ
तुमच्या मिसेसचं नाव काय?
पल्लवी वाघमारे.
पल्लवी. आणि ज्यांच्यासोबत गेले त्यांचं?
आ शुभम पत्की.
शुभम
पत्की पत्की.
पती
पत्की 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 ब्राह्मण.
पतकी.
हं.
बर बर, ठीक आहे. त्यांचं काय फोटो वगैरे आहेत का दोघांचे?
तुम्हाला टाकून देतो एक 5-10 मिनिटात मी.
बर बर, चालतंय. फोटो वगैरे मला टाकून द्या. हं?
ठीक आहे, चालेल.
तुमचा हाच नंबर आहे ना?
हो दादा, हो दादा.
अच्छा अच्छा, चालतंय. मी सगळीकडे हे करतोय. भेटले तर तुम्हाला या नंबरवर तुम्हाला किंवा मला कॉन्टॅक्ट करतोय.
ठीक
हं?
हा, ठीक आहे, चालेल.